या करतानी माणसानी ज्या ठिकाणी माणसांनी आपलं बरं होत असलं तिथे माणसाने बेमान होऊ नये. घडीभर जरी आपल्या मनाकरतानी जर आपण तसं झालं होतं पण पुढे तो धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. कारण आईचा, बापाचा, गुरुचा आनंदाचा जो लोट आहे आशीर्वाद तो घेऊन माणसाने जगात जावा. त्यांच्याशी संबंध केला नाही, त्यांना शिवाय गाळ्या जरी दिल्या नाही, काही केलं नाही, त्यांना जर नाही विचारून गेलं तरी इकडे काही मांडलं भाऊ तर त्याच्यात जय येणार
नाही.
येत. असुराला काय जय नाही.
टिकाऊ नाही.
आणि यांना जे आहे ते मुळातच हुकून गेले. काय की आज्ञाचा जो आज्ञा बाळगीत नाही तो पुढे आता चांगलं कार्य मांडील
हो.
म्हणून ना, कारण आज्ञाचा भंग झाला म्हणजे सगळं चुकलं. आज्ञाचा भंग करतो कोण? तर जो अज्ञानी आहे. ज्ञानी म्हणजे गर्दन तुटून जाईल पण आज्ञेचा भंग करणार. रामाने आज्ञाचा भंग केला का दशरथाच्या? काय जरुरी होती वनात जाय? पण आज्ञाचं पालन, आपली ती काही काही माताच्या आज्ञाचं पालन केलं, दशरथाच्या आज्ञाचं पालन केलं, अरण्यात जाऊन असे ज्यांनी आज्ञा घेऊन गेले तर सगळ्या जगावरला आरोप जो रावण आणि अत्याचार करीत होता त्याला नष्ट करून धर्म स्थापन करून सगळ्या जीवाचा उद्धार केला. त्र्यंबकेश्वर. हो बा, या करतानी माणसानी.